शहर उत्तर विधानसभेचे जवळपास आता 5 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत.
161, अजित वसंत मुत्तूर 6, उगडे विजयकुमार भगवान 30, दत्तात्रय नागनाथ पांढरे 24, मल्हारी गुलाब पाटोळे 9, मारुती शिवराम सावंत 41,
शहर उत्तरचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख मालक हे जवळपास पाचव्या फेरी अखेर 16,500 मताधिक्याने आघाडीवर आहेत. त्यांची विजयाकडे घोडदौड चालू आहे. निश्चितच आत्ता जर झालेलं तर मतदानाची मोजणी पाहिली तर जवळपास 5 फेऱ्या, तसं प्रत्येक फेरीमध्ये मालकाला मताधिक्य मिळत आहे.
मोकाशी गुरुशांत अशोक 99, मोहसिन गुलाब बागवान मैनगीकर 87, विष्णू रामस्वामी खंदारे 39, शोभा श्रीशैल बनशेट्टी 32, संतोष बसप्पा कोटे 15, नन ऑफ the above नोटाला 79 मत आहे, 70.
गेले आता कोंडी असेल, खेड असेल, बाळे असेल, त्याचबरोबर शेळकी परिसर असेल आणि घरकुल परिसर, हा संपूर्ण ह्या 5 फेऱ्या अखेरपर्यंत मोजून झालेला आहे. घरकुलपासून ते कोंडीपर्यंत सर्वत्रच मालकाला लीड मिळत आहे आणि हा मताधिक्याचा लीड हा ह्याच्या पुढे देखील कायम राहील आणि निश्चितच मालक या विजयाकडे घोडदौड जी आहे ते त्यांची कायम राहील.
शहर उत्तर विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या एक महिन्याभरापासून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रचार केला. विशेषमध्ये आंबेडकरी समूहातील चळवळीतले सर्व कार्यकर्ते आम्ही दशरथ भाऊ कसबे असतील, अजित गायकवाड असतील, अजित गादेकर असतील, गौतम कसबे असतील, प्रवीण कांबळे असतील, शशिकांत बापू कांबळे असतील, लोकप्रिय नगरसेवक आपले नारायण बनसुडे असतील आणि आंबेडकरी चळवळीचा धडाडीचा नेता म्हणजे पिंटू उर्फ आप्पासाहेब डावरे यांनी सुद्धा या ठिकाणी फार मोठे योगदान पिंटू डावरे यांचं आहे. तर या भागातले सर्व आंबेडकरी चळवळीमधील त्यामध्ये असतील अंबाराय अबुवस्ती भागातील लखन भंडारे असतील, त्यानंतरनं आपले सर फडतरे सर असतील, या सर्व लोकांनी श्री सरोगोड असेल, जेवढे जेवढे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी या विजयामध्ये विजयकुमार देशमुख यांच्या आम्ही रात्रंदिवस यांना निवडून आणण्यासाठी आंबेडकरी समूह यांच्या पाठीमागे थांबण्यासाठी या प्रत्येक कार्यकर्त्यांनी विशेष या ठिकाणी आम्ही नियोजन केलं होतं. त्या नियोजनाचं या ठिकाणी आज मालकाला जे काय 30,000चा लीड या ठिकाणी मिळालेला आहे 11व्या फेरी अखेर, तर मला वाटतं की एक 50,000पेक्षा जास्त लीड विजयकुमार देशमुख मालकांना या ठिकाणी मिळेल असं या ठिकाणी मला सांगतो. आणि सर्व आंबेडकरी समूहांचं या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा देतो की आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही मतदान केलात, एक विकासाच्या बाजूने तुम्ही येण्याचा जो निर्धार केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही इथं मतमोजणीला आलो आहोत. सर्व आमच्या जातीचे धर्माच्या लोकांनी विजय मालक देशमुखांना सर्व आपल्या समाजातील आनंददादा चंदेशिव असतील, दशरथभाऊ कसबे असतील, अजितभाऊ गायकवाड असतील, प्रवीणजी कांबळे असतील, नारायणजी बनसोडे असतील यांच्या आव्हानाला प्रसिद्ध देऊन प्रत्येकजणांनी मतदान करून मालकाला आपलं मोलाचं मत देऊन त्यांनी केल्यामुळं मी प्रथम सर्व जनतेचे आभार मानतो. तुम्ही आमच्या पाठीशी असंच राहावं हेच विनंती करतो. जय भीम, जय भारत.
248 शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात आज लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचे 10व्या फेरी अखेर 25,000चं लीड आपण या ठिकाणी घेतलेलं आहे.
हात चालत नाही म्हणून बाहेर आला.
संपूर्ण फेरीचं जर बघता कमीत कमी 55 ते 60 हजार मताधिक्याने नक्कीच मालक विजय होतील असा विश्वास आम्हाला आहे. 20 वर्ष प्रामाणिकपणे शहर उत्तर मतदारसंघातील मतदारांची केलेली सेवा आणि आम्ही एक टॅगलाईन दिलं होतं की स्वच्छ प्रतिमा आणि विकासाभिमुख नेतृत्व, त्या गोष्टीला आज मतदारांनी पुन्हा एकदा सिद्ध करून त्याच्यावर शिक्कामोर्तब करून भरघोस मतदान आज मालकांना ओवाळणे म्हणून जे लाडक्या बहिणी आहेत त्यांचा आशीर्वाद मालकांना मोठ्या प्रमाणात मिळाला.
भारतीय जनता पार्टी शहर उत्तरचे आमदार नामदार माननीय विजयकुमार देशमुख मालक हे 10व्या फेरी अखेरीस 25,500 मताधिक्यानं लीडमध्ये आहेत आणि हे लीड आम्ही असंच 50 ते 60 हजारपर्यंत गाठू. 20व्या फेरीपर्यंत 50 ते 60 हजार गाठून विजय पाचव्यांदा विजयी आमदार म्हणून माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक दिसतील आणि होणारे सोलापूरचे पुनश्च एकदा 5 वर्षासाठी पालकमंत्रीही ते निश्चित होतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि विरोधक जे आहेत सोशल मीडियावर जे फेक नॅरेटिव्ह करून नुसतं चालत नसतं, ग्राउंड लेवलला काम करावं लागतं, विकास करावा लागतो, जनतेत राहावं लागतं, जनतेत राहिल्यानंतरच मतदान पडतं. हे आज सोलापूरची जनता दाखवली.
आज आपल्या शहर उत्तरचे आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा या ठिकाणी आमदार होत आहेत. आम्ही शेळगी परिसर जे प्रभाग क्रमांक 2 असेल किंवा 1 असेल, हा मागच्या लोकसभेपेक्षा या ठिकाणी मागच्या वेळेसपेक्षा आम्ही जास्त लीड देण्याचा प्रयत्न या तुमच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी आवाहन केलं होतं. आणि आजचा जर आमचा लीड बघितला तर आम्ही 5,000चं लीडच्या 5,000च्या पुढं आम्ही या ठिकाणी गेलेलो आहे. हा विजय निश्चित आणि निश्चित.
उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक या ठिकाणी पाचव्यांदा या ठिकाणी आमदार बनत असून त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व अभिनंदन त्यांचं करतो. कारण हे यश हे मालकांच्या विकासाच्या दृष्टिकोनाचं आहे, त्यांच्या सोशल इंजिनिअरिंगचं आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं, आमच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्याचं, तर ते पन्ना प्रमुखाच्या कार्यकर्त्यापर्यंत हे यश आहे. आणि मालकांनी खूप चांगल्या पद्धतीने विकास या ठिकाणी दिलेला आहे. या राज्यामध्ये महायुतीचं सरकार बनत असताना आमदार विजयकुमार देशमुख मालक पाचव्यांदा या ठिकाणी आमदार होऊन कॅबिनेट पदाला गवसणी घालतील आणि या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा आणून या जिल्ह्याचा विकास, संपूर्ण विकास मालक करतील हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो.
आज 248 सोलापूर शहर उत्तर विधानसभेचे निवडणुकीचा निकाल लागतोय. 10व्या फेरीअखेर भारतीय जनता पार्टीला म्हणजे आमदार विजयकुमार देशमुख मालकांना 20,000हून आघाडी जास्तीच्या आघाडी मिळत आहे. प्रचाराच्या काळात विरोधी उमेदवारांनी सांगितलं होतं की जनता डोक्यावर एकाला घेईल आणि एकाला पायाखाली घेईल. आज त्यांनी ओळखून घ्यावे कोणाला डोक्यावर घेतलं आणि कोणाला पायाखाली घेतलं आहे. अजून 10 फेऱ्यांचा निकाल लागायचा आहे. त्या 10 फेऱ्या आमदार विजयकुमार देशमुख मालक 50 ते 60 हजाराच्या फरकाने विजयी होते.